नमस्कार मित्रांनो, खरं तर पुस्तक हे माणसाचा आरसा असतो असं म्हटलं जातं आणि ह्या आरशात माणसाचं जे व्यक्तिमत्व आहे, जे प्रतिबिंब आहे, ते तुम्ही अत्यंत व्यवस्थितपणे बघू शकतात. म्हणून आत्ता सध्या महाराष्ट्रात ट्रेंडिंगला असलेलं एक अत्यंत महत्त्वाचं पुस्तक ते म्हणजे Sunny Chabukswar sir यांचं बी perfect पुस्तक. हे पुस्तक माझ्या जस्ट आत्ता वाचण्यात आलं आणि ज्यावेळेस हे पुस्तक मी वाचलं त्यावेळेस मला कळालं की ह्या पुस्तकात एक ना अनेक असे पैलू खूप व्यवस्थितपणे मांडण्यात आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही एजमध्ये असाल, तुमचं एज काय आहे हे पुस्तक वाचण्यासाठी मॅटर करत नाही, परंतु तुम्ही ज्यावेळेस हे पुस्तक वाचाल त्यावेळेस तुमचं व्यक्तिमत्व काय आहे, तुम्ही कसे आहात आणि तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये कोणते कोणते पैलू आहेत, तुम्ही त्या पैलूंना कसं काम करू शकतात, तुम्ही तुमचे स्किल कसे डेव्हलप करू शकतात, तुमचं व्यक्तिमत्व विकास नक्की असावं कसं, ह्या आणि अशा अनेक गोष्टी अत्यंत साध्या, सरळ आणि सोप्या भाषेत मांडण्यात आलेलं म्हणजे सनी सरांचं बी perfect हे पुस्तक. मला असं वाटतं की प्रत्येकाने हे पुस्तक वाचावं आणि त्यात ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या प्रत्यक्ष जर आयुष्यात इम्प्लिमेंट केल्यात तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल. तुम्हाला तुमच्या जो बदल जाणवेल तो मला असं वाटतं नक्कीच अप्रतिम असेल.